जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
लातूर शहरातील म्हाडा कॉलनीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शुक्रवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास इथे एका एकोणीस वर्षीय तरुणीने गळफास घेऊन आयुष्याचा शेवट केला आहे. शुक्रवारी रात्री दोनच्या सुमारास ती आपल्या प्रियकराला फोन करत होती, मात्र प्रियकराने फोन उचलला नाही. यानंतर अस्वस्थ झालेल्या तरुणीने स्वतःचं आयुष्य संपवलं. सकाळी गर्लफ्रेंडच्या मृत्यूची बातमी समजताच तरुणाने देखील विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. वैष्णवी विनोद लादे वयवर्ष एकोणीस असे मृत तरुणीचे नाव आहे, तर नरेंद्र रामराव राठोड असे विष घेणाऱ्या तरुणाचे नाव आहे. प्रेम प्रकरणातून ही घटना घडल्याचे P S I Manish Andhale यांनी सांगितले. नांदेड जिल्ह्यातील मुखेड येथील रहिवासी निवृत्त शिक्षक रामराव राठोड यांचे म्हाडा कॉलनीत घर आहे. या घरात त्यांचा मुलगा नरेंद्र वयवर्ष पंचवीस शिक्षणासाठी एकटाच राहतो. या घरापासून काही अंतरावर बारावीचे शिक्षण झालेली वैष्णवी लादे राहत होती. मृत वैष्णवी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील एका मॉलमध्ये कामाला होती. मागील काही महिन्यापासून हे दोघे एकमेकांच्या संपर्कात होते. चार दिवसापूर्वी नरेंद्र हा पुण्याला जॉब करण्यासाठी गेला होता. दोन दिवसापूर्वी तो लातूरला परत आला. त्याने मॉल त्याने वैष्णवीला वैष्णवीच्या मॉलमध्ये जाऊन तिला भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु मॉलमधील तरुणांनी नरेंद्रसोबत वाद घालत त्याला मारहाण केली. या घटनेनंतर मध्यरात्री दोन वाजता वैष्णवीने नरेंद्रला मेसेज आणि कॉल केले, परंतु नरेंद्रने ते मेसेज सकाळी सहा वाजता पाहिला. यानंतर त्याला थेट वैष्णवीने आत्महत्या केल्याची माहिती मिळाली. नंतर नरेंद्रने उंदीर मारण्याचे औषध घेतले. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.